दूध उत्पादकांचं महाराष्ट्रभर गेली महिनाभर आंदोलन सुरू आहे या ठिकाणी दिवस शेतकरी बसलेले आहेत अकोल्यात यापूर्वी सुद्धा उपोषण आणि रास्ता रोको झाले मात्र त्याची पुरेशी दखल घेऊन सरकारने निर्णय दिला नाही आणि त्यामुळे आज कोतुळ आंदोलनाच्या अठराव्या दिवशी संबंध अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची पूर एकत्र आली आणि त्यांनी जबरदस्त ट्रॅक्टर रॅली काढली आपण पाहिलं तीनशे साडेतीनशे ट्रॅक्टर हे अभूतपूर्व रित्या पंजाब पॅटर्नची पुनरावृत्ती करत आज प्रांत कार्यालयावर आले साधारणपणाने पंचावन्न किलोमीटरचं अंतर या ट्रॅक्टर्सनी पार केलं आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने परंतु तितक्याच ठामपणाने आपल्या मागण्या मांडल्या इथे प्रांताधिकारी कार्यालय संगमनेरला असल्यामुळे तिथे शेण ओतून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे दुधाच्या धंद्यामध्ये ते सगळं लुटून नेलं त्यातून फक्त शेण शिल्लक राहिलेले हे शेण सुद्धा तुम्ही लुटून न्या अशा प्रकारची भावना आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केलेली आहे यावर आंदोलन संपलेलं नाही आज जे शेतकरी संगमनेर पर्यंत आले ते उद्या लोणीला सुद्धा येऊ शकतात उद्या मंत्रालयात येऊ शकतात हा इशारा आजच्या आंदोलनाने दिलेला आहे आमचं ठेव आंदोलन सुरूच राहणार आहे पुंतांब्याची पुनरावृत्ती परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते मला खात्री आहे की संबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर चाळीस रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील अनुदानाचे जे सगळे नाटक आहेत ते बंद करा आणि एफआरपी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा चाळीस रुपयाचा भाव द्या दुधाचे बे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा हा अर्थ हाक आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे हा मोर्चा संगमनेर जर ट्रॅफिक जाम करणं आणि लोकांना त्रास देणं हा आमचा उद्देश नव्हता तर हा मोर्चा अकोल्यातच आढळण्यात आला होता परंतु आम्ही शामपणाने सांगितलं की हा मोर्चा संगमनेरला जाईल आणि मेन रस्त्यावर शेण ओतून आमचा उद्रेक आम्ही व्यक्त करू आम्ही आमचं आंदोलन पूर्ण केलेलं आहे आम्ही कधीही अपूर्ण आंदोलन ठेवत नाही किसान सभेचा लाँग मार्च साक्षीला आहे अकोले ते लोणी लाँग मार्च साक्षीला आहे शेतकऱ्यांची अकोल्यातली आणि संगमनेरची पोरं ही चळवळीतून तयार झालेली मागच्या पिढीने संस्कार दिलेली पोरं आहे त्याच्यामुळे अपूर्ण आंदोलन ठेवलं जाणार नाही पुढचा पडाव काय असेल आम्ही उद्या परवा शांतपणाने बसू ठरू लोणी किंवा मंत्रालय कोणताही निर्णय होऊ शकतो शेतकऱ्यांची पोरं तो निर्णय घेईल हे आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे आम्ही कुणीही त्याचे नेते नाही आहोत शेतकऱ्यांच्या पोरांच्या मागे आम्ही सगळे जण उभे आहोत बैठकीसाठी आपल्याला आप आता बैठक आप करण्यामध्ये आम्हाला कोणतंही स्वारस्य राहिलेलं नाही जे आम्हाला सांगायचं होतं यापूर्वीच्या बैठकांमध्ये शेतकरी पोरांनी आणि विचारवंतांनी सांगून झालेलं आहे आता निर्णय घ्या आम्ही वेगळं काही तुम्हाला सुचवण्याची आवश्यकता नाही चाळीस रुपये शेतकऱ्याला द्या बस इतकंच आमचं मागणं आहे त्याच्यापेक्षा वेगळी चर्चा अपेक्षित नाही आम्ही कोणत्याही चर्चेला जाणार नाही